गेल्या 3-4 दिवसापासून मुंबई आणि महाराष्ट्रात उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि त्याचाच परिणाम मुंबई आणि महाराष्ट्रातल्या लोकांवर होत असल्याचं पाहायला मिळत आहे. उष्णतेची लाट येणार असं सांगितलं जात होतं आणि हीच का ती उष्णतेची लाट, यामुळे काय परिणाम होणार आहे मुंबईकरांवर असतील किंवा महाराष्ट्रातील जनतेवर, हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप सपकाळे सर. सर, काय सांगणार, गेल्या काही दिवसापासून हीट वेव्ह सुरू झालेली आहे का आणि काय परिणाम होणार आहे याचा?
पहिल्यांदा तर नमस्कार सर्व तुमच्या दर्शकांना. आणि सांगायची गोष्ट तर हीटवेव्ह आहे ही, त्याच्यामुळे काही ना काही अंशी वातावरणामध्ये तापमानात वाढ पण झालेली आहे आणि जी हवा चालू आहे ती हवा गरम पद्धतीची आहे, तर त्याचा आपल्या सर्वांच्याच हेल्थवर कुठे ना कुठे काही ना काही अंशी फरक पडणार आहे. तर त्याच्यात सगळ्यांनी तर म्हणजे जेवढं तुम्ही टाळू शकतायत तेवढं तुम्ही घराच्या बाहेर जाणं टाळणं आहे, हे सर्वात पहिला तुम्ही त्याच्यात करू शकतात. आणि नंतर वॉटर इंटेक वाढवणं, आपल्या बॉडीमधला फ्लुईड इंटेक वाढवणं, लिक्विड इंटेक जसं तुम्ही कुठलेही ज्युसेस घेत आहात किंवा फळांचा इंटेक वाढवत आहेत, ह्या गोष्टीने तुमचं बॉडीचं पण टेम्परेचर नॉर्मल राहणार आहे.
याचा परिणाम जो आहे तो साधारणतः लहान मुलं असतील किंवा वृद्ध असतील त्यांच्यावर होतो.
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे.
ते जरी बाहेर फिरत नसले तरी त्यांनी घरी असताना सुद्धा काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे?
जेव्हा हीटवेव्ह चालू आहे किंवा उन्हाळा चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये डिहायड्रेशन हे होऊ शकतं. डिहायड्रेशन ही अशी गोष्ट आहे की ही प्रत्येक माणसाला समजूनच येईल अशातला भाग नाही. जर जेही काही कॉम्प्लिकेशन्स होतात आपल्याला, जोही काही लहान मुलांवर त्रास होतो, चक्कर येणं असो, अवेळी उलटी होती आहे, जुलाब होत आहे, कधी कधी फिवर येतो ह्या लोकांमध्ये, म्हाताऱ्या लोकांमध्ये पण सेम होणार, म्हाताऱ्या लोकांना चक्कर येऊन म्हातारे लोकं खाली पडतील, आपण म्हणतो ना सनस्ट्रोक झाला आहे वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत फक्त डिहायड्रेशनमुळे.
हां हां बरं.
आपल्याला डिहायड्रेशनच नाही होऊ द्यायचं आहे, म्हणून आपण काय म्हणतोय की तुम्ही लिक्विड इंटेक वाढा. तुम्ही नुसतं पाणी प्यायचं म्हटलं तुम्ही पाणी पिऊ नाही शकणार. जर पाण्यामध्ये काहीतरी आहे तरच तुम्ही ते मध्ये जाईल. तुम्ही असं म्हटलं की मी 4 लिटर पाणी पिलो, 6 लिटर पाणी पिलो, त्याचा उपयोग नाही होणार. तुम्ही त्याच्यासोबत म्हणतो ना आपण लिंबू सरबत, लिंबू सरबत हे त्याच्यासाठीच आहे की ते पाणी आपल्या बॉडीत ॲब्सॉर्ब होणार आहे.
बरं.
सेम वे तुम्ही संत्री ज्यूस असो, मोसंबी ज्यूस असो, नारळ पाणी असो किंवा कुठलेही लिक्विड्स जेवढे तुम्ही जास्त घ्याल, तुमचं डिहायड्रेशन प्रिझर्व झालं तर तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स नाही होणार.
काही जणांना कामानिमित्त बाहेरच पडावं लागतंय, मग त्यासाठी काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे?
बरोबर आहे.
सर, जसं आता आपण बघतोय की सनग्लासेस आहेत किंवा छत्री असते किंवा तुम्ही एक बागायती रुमाल असतो व्हाईट कलरचा, व्हाईट कलरचे कपडे घालणं हेही इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्या बॉडीवर जी हीट येते ती हीट परावर्तित होत असते. आणि हेल्मेट आहेच, ग्लासेस आहेत आणि वेळोवेळी लिक्विड इंटेक, ह्या गोष्टी करणं इम्पॉर्टंट आहे.
जर काही त्रास जाणवत असेल तर लगेच कुठे त्याचे प्राथमिक उपचार करायला पाहिजे?
सर, बेसिकली आपल्याला काय त्रास होतो हे समजणं इम्पॉर्टंट आहे. तर मी तुम्हाला बोललो थोड्या वेळापूर्वी की चक्कर येणे, गिडीनेस, कधी कधी डोळ्याभोवती अंधारी येणे, नंतर थकवा जाणवणे, उलटी, मळमळ, लूज मोशन्स, फीवर, अशा कुठल्याही गोष्टींचा त्रास होतो आहे तर जवळच्या कुठल्याही डॉक्टरांकडे ॲटलिस्ट तुम्ही जाऊन पहिले तुमचं at least blood pressure check करणं, बाकी ह्या गोष्टीसाठी तुम्ही जवळच्या नजदीकच्या डॉक्टरांना दाखवणं जरुरी आहे.
तर उन्हापासून जर बचाव करायचा असेल तर पाणी तर भरपूर प्यायचंच, पण फळांचा रससुद्धा प्यायचा आहे. आणि जर कुठे जाणवत असेल की आपल्याला त्रास होतोय तर लगेच नजीकच्या डॉक्टरला दाखवणं आवश्यक आहे, तेव्हाच आपला उन्हापासून संरक्षण होऊ शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट नरेश मंचलचा मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.